नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती याचा जो रिझल्ट आहे तो आउट झालेला आहे. पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. ही सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक विभाग प्राथमिक, रायगड zilla parishad अलिबाग, समुप समुपदेशन करिता पात्र उमेदवार यादी, माध्यम मराठी व इंग्रजी, पदवीधर महिला, महिला व पुरुष या दोन्हीही यादी त्यांनी प्रसिद्ध केलेल्या आहे. बघा इथं तुम्हाला त्यांनी शेरामध्ये सांगितलेलं आहे. जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत त्यांनी ते शेरामध्ये सांगितलेलं आहे. नंतर बघा सर्व डिटेल माहिती त्यांनी या यादीमध्ये दिलेली आहे. बघा परीक्षा गुण, पद, विषय, माध्यम, जात प्रवर्ग, दिव्यांग प्रकार, अनाथ प्रकार, समांतर आरक्षण, तुम्ही जे पॅरलल रिझर्वेशन घेतलेलं आहे ते पण त्यांनी इथे दिलेली आहे. नंतर बघा निवड झालेली दिव्यांग श्रेणी, निवड झालेली अनाथ श्रेणी आणि शेरा, ही सर्व माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. ही आहे महिलांची यादी. नंतर खाली बघा त्यांनी पुरुष यादी पण दिलेली आहे. समुपदेशन करिता पात्र उमेदवार यादी, माध्यम मराठी व इंग्रजी, पदवीधर पुरुष. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर शिक्षक भरतीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.